हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. वर्षा लाईफस्टाईल या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त अशी चटपटीत सुकी शेवग्याची शेंग पाहणार आहोत. ही शेवग्याची शेंग चपातीसोबत किंवा भाकरीसोबत एक नंबर अशी लागते. तर तुम्ही ही शेवग्याची शेंग या माझ्या पद्धतीने नक्की करून पहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे पहा, इथे आपण शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित अशा चिरून घेतलेल्या आहेत. त्याची साल काढून स्वच्छ ह्या शेंगा धुवून घेतलेल्या आहेत. तर इथं मी कुकरमध्ये ह्या शेवग्याच्या शेंगा शिजवणार आहे. तर इथं मी कुकर घेऊन ह्या सर्व शेंगा या कुकरमध्ये टाकून घेते. तर शेवग्याची शेंग कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे आपल्याला. तर यामध्ये अर्धा चमचा इथं मीठ घालायचं आहे. अगदी अर्धा ग्लास इतकं पाणी घालायचं आहे, पाणी खूप घालायचं नाही. तर अर्धा ग्लास पाणी घालून व्यवस्थित अशा शेंगा आपल्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर कुकरचं झाकण लावून आपल्याला याची एक शिट्टी काढून घ्यायची आहे. तर कुकर मी गॅसवरती, बारीक गॅसवरती ठेवलेला आहे. तर आता आपण वाटण पाहूयात. खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि आलं घेतलेलं आहे. तर मी इथं छोटं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हे सर्व वाटण करून घेणार आहे. तर अगदी जाडसर असं वाटण करायचं आहे आपल्याला, खूप बारीक वाटण करायचं नाही. तर इथे आपलं वाटणसुद्धा तयार झालेलं आहे आणि आपल्या कुकरची सुद्धा शिट्टी झालेली आहे. आपला कुकर थंड झाला की इथे पहा, उघडून पाहिला मी तर अगदी मस्त अशा शेंगा शिजलेल्या आहेत. तर इथे मी इथं थोडीशी कोथिंबीर, इथं एक चमचा भरून गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, इथं एक चमचा भरून धना पावडर घ्यायची आहे आणि इथं एक चमचा भरून मी घरचा काळा मसाला घेतलेला आहे. तर गॅसवरती मी कढई तापत ठेवून त्यामध्ये 2 पळी भरून तेल घातलेलं आहे. तर हे तेल आपलं छान तापलं की यामध्ये एक चमचा भरून मोहरी घालायची आहे, एक चमचा भरून जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये आपल्याला वाटण करून घेतलेलं घालायचं आहे. तर इथं आपलं हे वाटण जाडसरच वाटायचं आहे. तर ते दाताखाली आलं तर खूप छान असं लागते त्याची टेस्ट. तर इथे आपलं वाटणसुद्धा परतून घेतलेलं आहे. पहा, याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलं. नंतर यामध्ये मसाला आणि कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची. हे व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला हे मसालेसुद्धा छान असे परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम एकदम बारीकच ठेवायची आहे. मसाले म्हणजे आपले करपणार नाहीत. तर इथे पहा, आता आपल्याला यामध्ये आपल्या या शिजलेल्या शेंगा आणि त्याचं पाणीसुद्धा घालायचं आहे. पाणी घातल्याने याची टेस्ट खूप छान लागते. तर पाणी आपल्याला वतून द्यायचं नाही, तर या शेंगामध्येच घालायचं आहे. तर इथं या शेंगा घातल्यानंतर मी व्यवस्थित असं हलक्या हाताने आपलं हे शेंगा हलवून घेते.
यामध्ये आपल्याला अजून अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आपण अगोदर अर्धा चमचाच मीठ घातलं होतं, तर इथं मी परत अर्धा चमचा मीठ घालून व्यवस्थित परत एकदा हलवून घेते पहा. तर या पद्धतीने तुम्ही ही शेवग्याची शेंग एकदा नक्की करून पहा आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. तर इथे पहा मी 1 चमचा भरून शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. अगदी 1 चमचाच घालायचा आहे. तर शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर सुद्धा मी परत एकदा हलवून घेतलेल्या आहेत शेंगा. परत 5 मिनिट आपण ह्या शेंगा बारीक गॅसवरती अशाच तरी सुटेपर्यंत छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्हाला दिसतच असेल तर अगदी मस्त असं त्याला तेल सुटलेलं आहे. तर मी गॅस बंद करून घेतला, नंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर एक नंबर अशा ह्या सुक्या शेंगा खूप छान होतात. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. तर माझ्या व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा. हा कोणताही व्हिडिओ बनवायचा म्हणलं तर खूप मेहनत लागते, तर तुम्ही नक्की एक लाईक एक सबस्क्राईब खूप महत्त्वाचं आहे आमच्यासाठी. तर नक्की लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.